शहरात एका आक्रमक आणि स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणाऱ्या चव्हाण नामक कार्यकर्त्याच्या संघटनेनं काही पत्रके वाटल्याने या संदर्भात पोलिसांनी तातडीनं हालचाल करीत दोघांना ताब्यात घेऊन पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिक शहरातील पंचवटी राजवाड्यात शनिवारी पहाटे काही वादग्रस्त पत्रके आढळली. बहुजन समाजाला हिनवणाऱ्या या पत्रकामुळे नागरिक संतप्त झाले. या पत्रकामुळे दोन समाजात तेढ निर्माण होण्याची भीती निर्माण झाली होती. शहरात एका आक्रमक आणि स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणाऱ्या चव्हाण नामक कार्यकर्त्याच्या संघटनेनं काही पत्रके वाटल्यानं याबाबत पोलिसांनी तातडीनं हालचाल करून तपास केला असता त्यात एका व्यक्तीच्या वैयक्तिक वादातून संबंधितांना अद्दल घडवण्यासाठी हा बनाव घडवण्यात आल्याचं समोर आलंय. या पत्रकामध्ये बहुजन समाजाला हिनवण्यात आलं होतं. तसंच शहरातील एका मंदिराबाहेर लावण्यात आलेला स्तंभ काढून टाकावा, अन्यथा परिणाम भोगावे लागतील असा इशारा देण्यात आला होता. ही पत्रके आढळल्यानंतर राज्यातील मजकुरामुळे बहुजन समाज संतप्त झाला. पाहता पाहता मोठ्या प्रमाणात आंबेडकरी समाज जमा झाला आणि नाशिक रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यावर बाबासाहेबांना अभिवादन करून तब्बल एक तास ठिय्या आंदोलन करण्यात आलं. सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्याकडून आंबेडकरी समाजाला शांततेचं आवाहन करण्यात आलं. परंतु समाजाच्या वतीनं कॉर्नर सभेचं आयोजन करून त्या ठिकाणी समाज बांधवांनी घटनेचा जाहीर निषेध केला. यावेळी भीमसैनिकांकडून बोलो बोलो जय भीम, जोरसे बोलो जय भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. महिलांनी, युवकांनी हातात निळा झेंडा, डोक्यावर निळी टोपी, बाबासाहेबांची प्रतिमा घेतली होती. यानंतर त्रिशरण पंचशील घेण्यात आलं. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.